औरंगाबाद मोतीकारंजा परिसरातील अनधिकृत नळ कनेक्शन तोडण्यावरून झालेल्या वादातून दोन गट शुक्रवारी रात्री भिडले. तलवारी, चाकू, लाठ्याकाठ्यांसह जमावाने तुफान दगडफेक केली. यात पोलीस, नागरिक मोठ्या प्रमाणात जखमी झाले आहेत. दोन्ही गटांनी दिसेल ते वाहने, दुकाने पेटवून दिली. जखमींमध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त गोवर्धन कोळेकर, क्रांती चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीपाद परोपकारी यांच्यासह 10 पोलिसांचा समावेश आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मोतीकारंजा परिसरात अनधिकृत नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम गुरुवारपासून सुरू केली आहे. पहिल्या दिवशी या भागातील एका धार्मिक स्थळाचे नळ कनेक्शन तोडण्यात आले होते. तेव्हा एका गटाने दुसऱ्या एका धार्मिक स्थळाचे नळ कनेक्शन तोडण्याची मागणी केली. यावरून मनपाच्या अधिकाऱ्यांनी दुसऱ्या धार्मिक स्थळाचे नळ कनेक्शन शुक्रवारी तोडले. याच कारणावरून दोन गट शुक्रवारी सायंकाळी 10च्या सुमारास भिडले. एका गटाने मोतीकारंजा रोडवरील दिसेल त्या दुकानांवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. या दुकानांबाहेर असणाऱ्या कूलर सामानासह गाड्यांची तोडफोड, जाळपोळ सुरू केली. हे पाहून दुसरा गटही रस्त्यावर उतरला. दोन्ही बाजूकडील 7 ते 8 हजारांचा जमाव रस्त्यावर उतरला होता. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस तयारीनिशी घटनास्थळी दाखल झाले. मात्र पोलिसांच्या वाहनावरच दगडफेक करण्यात आली. यात पोलिसांच्या 3 गाड्या जाळण्यात आल्या. तेव्हा पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या, गोळीबारही केल्याचे समजते. मात्र यास पोलिसांनी दुजोरा दिला नाही. रात्री उशिरा पोलिसांनी दंगल सदृश परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र तणावपूर्ण परिस्थिती कायम होती. सहाय्यक पोलीस आयुक्तांसह 10 पोलीस जखमी. दोन गटाने केलेल्या दगडफेकीत सहाय्यक पोलीस आयुक्त गोवर्धन कोळेकर, क्रांती चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीपाद परोपकारी यांच्यासह 10 पोलीस जखमी झाले असल्याचे समजते. यातील कोळेकर आणि परोपकारी यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर इतर पोलिसांना घाटीत दाखल केले. पोलिसांच्या 3 गाड्या जाळल्या. या दंगलीमध्ये पोलिसांच्या 3 गाड्या जाळण्यात आल्या.
औरंगाबाद के सभी शहरवासियों को सीपी के नाते ये मैं अपील करता हूँ कि सब जगह शांति बनाए रखें, कोई भी कायदा हाथ में ना ले। जो भी लोग पथराव कर रहे हैं या आगजनी कर रहे हैं उनको कोई दूसरी पार्टी रिस्पॉन्ड ना करे। पुलिस अपनी लीगल कार्रवाई करेगी। 144 की धारा लागू है, तो कोई भी जमाव में रास्ते पर, सड़क पर ना निकले। अगर पुलिस कोई भी ऐसे लोग नज़र आते हैं तो उनके ऊपर लीगल सख्त से सख्त कार्रवाई की जाएगी।
कृपया करके सभी पुलिस को सहकार्य करें औरंगाबाद में शांति बनाए रखने के लिए.
तर इतर गाड्यांवर तुफान दगडफेक करण्यात आली. परिसरात असलेल्या इतरही गाड्यांची तोडफोड, जाळपोळ केली आहे. Alim Chaus, vision plus news, Aurangabad.